नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पाणी म्हणजे जल असे म्हणतो, त्यामुळे पशुपक्ष्यांचे आणि माणसाचे जीवन पूर्णपणे पाण्यावर आहे. त्यामुळे पाण्याला जीवन असे सुद्धा म्हणतात. आपले शरीर 65 ते 70% पाण्याने भरलेले आहे. शरीरातील प्रत्येक अवयवाला कार्य करण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आपल्या शरीरातील कार्यप्रणाली चालू राहण्यासाठी पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. पाण्याअभावी या कार्यप्रणालीत बिघाड होऊ शकतो. त्यामुळे दिवसभरात जास्तीत जास्त पाणी पिणे आवश्यकता असते. मात्र तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही दिवसभरात किती पाणी प्यावे हे तुमच्या वजनानुसार आवश्यकता असते. शरीराच्या वजनानुसार पाणी किती प्यावे हे जाणून घेणे गरजेचे आहे आणि ती पद्धत खूप सोपी आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण आपल्या वजनानुसार किती पाणी प्यावे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. सर्वप्रथम बघूया कोणी किती पाणी प्यावे. भरपूर पाणी प्यावे असे आपण नेहमी ऐकतो. भरपूर म्हणजे नेमकं किती पाणी, किती पाणी प्यावे तेच कळत नाही आणि भरपूर पिण्याच्या नादात आपण जास्तीचं पाणी पिऊन बसतो, जे आरोग्यास चांगले नसते. तसेच बरेच लोक एका वेळेस 2-2 ग्लास पाणी पितात, यामुळेही शरीराला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपले वय आणि वजन किती आहे त्याप्रमाणे पाणी प्यावे. प्रत्येकाच्या वयानुसार पाण्याची गरज वेगवेगळी असते. 15 वर्षाच्या आतील व्यक्तींनी साधारणपणे 1 ते 2 लिटर पाणी पिले पाहिजे. प्रौढ व्यक्तींनी 3 ते 4 लिटर पाणी आवश्यक प्यावे. ज्या व्यक्तीचं वय 60पेक्षा जास्ती आहे त्याने 3 लिटर पाणी प्यावे. तसेच 25 किलो वजनीच्या व्यक्तींनी 4 ते 5 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. तसेच 50 किलो वजनीच्या व्यक्तींनी 8 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे दिवसभरात. मेहनत करणाऱ्या व्यक्तींनी आणि गरोदर स्त्रियांनी यापेक्षा 1 ते 2 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. बघूया वजनानुसार पाणी पिण्याचे सूत्र कोणते ते.
प्रथम तुमचे वजन मोजा. एकदा शरीराचं किलोग्रॅममध्ये वजन मोजले गेले असता नंतर त्या संख्येला 30ने भागायचं. येणारी संख्या रोज किती लिटर पाणी प्यावे ही गणना आहे. म्हणजेच या सूत्रानुसार समजेल की आपल्या वजनानुसार किती पाणी प्यावे. समजा वजन हे 60 किलो असल्यास त्याला 30ने भागल्यास 2 ही संख्या मिळेल. म्हणजे 60 किलो वजनी व्यक्तींनी 2 लिटर इतके पाणी प्यावे. जर वजन 50 किलो असेल 1.6 इतके पाणी प्यावे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते तुम्ही योग्य प्रमाणे पाणी पिल्यास तर ते वजन कमी करण्यास ही मदत मिळेल. पाण्यात कॅलरीज नसतात, म्हणजे जितके जास्त पाणी प्याल तितकेच वजन कमी होईल आणि शरीर हायड्रेटेड राहील. आता बघूया पाणी पिण्याची योग्य पद्धत काय आहे. पाणी नुसते पिऊन योग्य नसते. पाणी पिताना नेहमी एका जागेत बसून पाणी प्यावे, उभं राहून पाणी पिऊ नये. उभे राहून चालताना किंवा गटागट पाणी पिऊ नये. हळूहळू एक एक घोट पाणी प्यावे. तसेच तुम्ही तहानलेले असाल तर एकदम पाणी न पिता थोडे थोडे पाणी प्यावे. उन्हातून आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, थोडे वेळ थांबून मग पाणी प्यावे. तसेच सकाळी उठल्या उठल्यानंतर एक ग्लास पाणी प्यावे, त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहते, त्यामुळे पित्ताचाही त्रास होत नाही. त्यानंतर जेवणाआधी आणि जेवणानंतर एक ग्लास पाणी प्यावे. डोके दुखत असल्यास तरीही पाणी पिल्याने आराम मिळतो. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये वजनानुसार किती, कोणत्या वयात किती प्रमाणात पाणी प्यावे हे समजलं असेलच. त्यामुळे भरपूर पाणी प्या.